कोणती निवडणूक आली, कोणत्या सरकारच्या विरोधात बोलायचं आहे, एखादा विरोधी पक्षातील व्यक्ती आपल्या सरकारच्या विरोधात बोलत असेल, आमच्याकरिता 100% सरकारने काम केलेलं असेल तेही आमच्याकरिता नथिंग असतात. ही फार मोठी शोकांतिका आहे. अरे, ज्या व्यक्तीने ज्यांच्याकरिता चांगलं कार्य केलेलं असेल, आम्हाला मदत दिलेली असेल, आमचं संपूर्ण परिवार चालवण्याचे काम केलेलं असेल, अशा सरकारने जरी आपल्याकरिता ज्या योजना राबवलेल्या असावं, अशा योजना राबवणाऱ्या सरकारच्या विरोधात जो आदिवासी जात असेल तर ह्या आदिवासी करिता काय चांगलं करावं हाही सरकारला विचार करावा लागेल. तर असं होता कामा नये याची सुद्धा आपणास दक्षता बाळगायची आहे. म्हणून मी आदिवासी समाजाला एकच विनंती करू इच्छितो, ह्या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब देशात 2014ला पंतप्रधान झाले, प्रथमतः ज्यांनी जो कोणता निर्णय घेतलेला असेल तर संपूर्ण व्यक्तींचे बँकेमध्ये अकाउंट ओपन व्हावं म्हणून असे सरसकट 55 करोड लोकांचे अकाउंट ओपन केले. त्यामध्ये आदिवासी समाजाचे अकाउंट ओपन झाले नाही का? आदिवासी समाज त्यामध्ये सम्मिलित झाला नाही का? तर आदिवासी समाजालाही त्यामध्ये बेनिफिट मिळालं. ह्याही गोष्टीची जाणीव त्या आदिवासी समाजाला असावी. एवढंच नाही तर खऱ्या अर्थाने सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपण सर्व शेतकऱ्यांना सुद्धा अशा 12 करोड शेतकऱ्यांना सरसकट सन्मान निधीच्या माध्यमातून बेनिफिट दिलं, तिथं आदिवासीला बेनिफिट मिळालं नाही का? या देशामध्ये 4 करोड सरसकट घरकुल देण्याचे काम केलं, त्यामध्ये आदिवासीला बेनिफिट मिळालं नाही का? या देशामध्ये 9 करोड सर्व जनतेला आपला उज्ज्वला गॅस दिलं, त्या आपल्या आदिवासीला बेनिफिट मिळालं नाही का? या देशामध्ये 11 करोड जनतेला सरसकट शौचालय देण्याचे काम केलं, म्हणून आमच्या आदिवासीला बेनिफिट मिळालं नाही का? या देशामध्ये 80 करोड जनतेला सरसकट मोफत राशन देण्याचे काम केलं, तो आमच्या आदिवासीला मिळालेलं नाही का? या देशामध्ये खऱ्या अर्थाने जे काही बचत गट असावं, याच्या आधी कधी बघितलंय कोणत्या सरकारने बचत गटाला अशी एवढी तरी मदत केलेली असावी? अरे, आपण दुसऱ्याकडे कर्जा मागायला जायचं, आज तुमच्याकडे कंपन्याच्या कंपन्या घरी येऊन तुम्हाला कर्जा देण्याचे काम करत आहेत. ह्यामध्ये बँकेला मागेल तेवढा तुम्हाला कर्जा देण्याचे काम करत आहेत. ज्या बँकेला, ज्या बचत गटाला 1 लाख रुपया दिलं, तो 1 लाख रुपया आपण परत केलं, परत 2 लाख रुपया देण्याची व्यवस्था ही सरकार आपल्याकरिता करत आहे. याच्या आधीच्या सरकारने अशा पद्धतीच्या कोणत्याही योजना किंवा एवढी मदत करण्याच्या ज्या कोणी सरकारने काम केलेलं असावं, तर आम्ही तुम्हालाही सांगतो त्यांच्या पाठीशी उभं राहा, परंतु त्यांनी असं केलेलं नसेल आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहतो. ह्या गोष्टीची खऱ्या आम्हाला चिंता वाटते, ह्या गोष्टीची आम्हाला दुःख आहे. मित्रांनो, आपण या गोष्टीला समजायला पाहिजे. आमच्या आदिवासी समाजाला त्या नुकत्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलं, काय सांगण्यात आलं की आदिवासीचं आरक्षणच खतम होत आहे आणि हे भारतीय जनता पक्ष 400 जे आपले म्हणजे या ठिकाणी सांसद मागत आहे, याचा अर्थच हा आहे की तुमचा सर्व संविधानच खतऱ्यात आहे. आता संविधान खतऱ्यात आहे म्हणता म्हणता खऱ्या अर्थाने आमच्या आदिवासींनी आणि अन्य समाजाने जरी दुसऱ्याला मतदान केलं असेल, विरोधी पक्षाला मतदान केलं असेल, पण ह्यापेक्षा काय वाईट होऊ शकते तुम्ही याचा विचार करा.
अरे, ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी 2014 मध्ये येताच खऱ्या अर्थाने ज्या आरक्षणाकरिता वाढीव मुदत द्यावी लागते, ते नरेंद्र मोदीजींच्या काळामध्ये वाढीव मुदतीचा प्रश्न आलं. नरेंद्र मोदी दुसऱ्यांदा 2019 मध्ये देशाचे पंतप्रधान होतात. डिसेंबर 2019 ला मुदतवाढीचा जो प्रश्न आला, विधेयक आटला आणि तुमची त्या आरक्षणाची मुदतवाढ करण्याचे ज्यांनी कोणी काम केलेलं असेल, हे कोण आहेत तर देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि त्यांच्याच आम्ही विरोधात मतदान करत आहोत. हे आदिवासींनी याची जाणीव असणे गरजेचं आहे.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.